नितीश कुमार आहे, ह्याला तात्काळ याचा राजीनामा करून घ्यावा आणि जे कोणी महाराष्ट्रामध्ये असं हे कुठल्याही महिलांचा अपमान करत असेल, आम्ही ह्याच पद्धतीने, ह्याच्यापेक्षा तीव्र पद्धतीने त्या समोरच्या व्यक्तीला आज तर पोस्टरवर जोडे मारो केलेलं आहे. जर वेळ आला तर आम्ही बिहारमध्ये जाऊन त्याच्या तोंडावर चप्पल मारायची पण ताकद ठेवतो. महिलाओं के सम्मान में.
नमस्कार, आपण पाहत आहात SATARK Maharashtra news channel. Satark Maharashtra news चॅनलमध्ये ताई आपलं सहर्ष स्वागत आहे. बिहारच्या मुख्यमंत्र्यांनी डॉक्टर नुसरत या महिलेला नियुक्तीपत्र देताना जो तिचा बुरखा वाढण्याचा प्रयत्न केला, त्या संदर्भात आपण आज जोडो मारो आंदोलन केले आणि आपली मुख्य भूमिका काय असणार आहे?
आमची मुख्य भूमिका तर पहिलं ह्या जो नितीश कुमार आहे ह्याला तात्काळ याचा राजीनामा करून घ्यावा आणि जे कोणी महाराष्ट्रामध्ये असं हे कुठल्याही महिलांचा अपमान करत असेल, आम्ही ह्याच पद्धतीने, ह्याच्यापेक्षा तीव्र पद्धतीने त्या समोरच्या व्यक्तीला आज तर पोस्टरवर जोडे मारो केलेलं आहे. जर वेळ आला तर आम्ही बिहारमध्ये जाऊन त्याच्या तोंडावर चप्पल मारायची पण ताकद ठेवतो. महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में.
आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 19चे माजी नगरसेवक गफूर पठाण आहेत. गफूर पठाण साहेब, आपण या संदर्भात काय माहिती देणार?
ही जी घटना घडली त्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करतो. या ठिकाणी आमच्या नीताताई आणि त्यांच्या सगळ्या भगिनी या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेला आहे आणि हा एक मोठा महिलांचा अपमान त्यांनी केलेला आहे.
स्वाती
म्हणून आम्ही या ठिकाणी नितीश कुमार याला एक जोडे मारो या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि त्यांना जेवढे जोडे मारू तेवढे या ठिकाणी कमी आहे.
कमी.
आणि त्यांना या उद्देशाने आम्ही चेतावणी देऊ इच्छितो की अशा प्रकारच्या घटना पुन्हा खपवून घेतल्या जाणार नाही आणि तुमची गय केली जाणार नाही. अशा प्रकारच्या घटना जर आमच्या पुणे या ठिकाणी असत्या तर तुम्हाला आम्ही आत्ता पण बसून दिलं नसतं. तुम्हाला तुमची जागा जय भीम जय भीमने दाखवून दिल्याशिवाय राहिलं नसतो. आणि येणाऱ्या काळात हे सगळ्या देशवासियांना चेतावणी आहे की महिलांच्या बाबतीत कोणी जर असे अपशब्द किंवा अशी वागणूक करणार असेल तर त्याला महिलांबरोबर आम्ही पुरुष देखील रस्त्यावर उतरून आम्ही त्याला सोडणार नाही, ही चेतावणी देतो.
हजरत टिपू सुलतान, हजरत टिपू सुलतान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, भारतीय संविधानाचं, महिलाओं के सम्मान में, महिलाओं के सम्मान में.
पीछे ऐसा लंबा खड़ो सब खुल गया खड़ो भाई,
भाई
मुख्यमंत्र्यां बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी महिलांचा हिजाब ओढण्याचे जे कृत्य केलेलं आहे, तर त्यांना मुख्यमंत्री म्हणून माफी देण्यात यावी का?
लाईव्ह चालू है, लाईव्ह चालू है.
तुम लोग महिला लोग
नाही.
ये माफ़ी की तो कोई बात ही नहीं है. सबसे पहली बात तो ये है कि मैं बताना चाहता हूँ कि ये सिर्फ एक महिला की बात नहीं है, बल्कि पूरे हिंदुस्तान की महिलाओं की इज्जत की बात है. यहाँ पे कोई हिंदू मुस्लिम नहीं.
अरे नको ना, नको ना.
अगर उसकी जगह पे, मुस्लिम औरत की जगह पे अगर कोई हिंदू औरत भी होती तो हम आज यहीं पर खड़े होकर उसके आंदोलन के खिलाफ होते, क्योंकि उसने एक औरत नहीं बल्कि पूरे हिंदुस्तान की औरतों की इज्जत के ऊपर हाथ उठाया है. और ये से हर एक को ये तकलीफ है. आप देख रहे हैं यहाँ पे हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सभी यहाँ पर मौजूद है, सिर्फ औरतों की इज्जत के लिए. तो उसने जो काम किया है नीतीश कुमार ने, बहुत ही गलत किया है. और हम महाराष्ट्र पुणे से ये बात हम वहाँ तक पहुँचाना चाहते हैं कि भारत सरकार को कहना चाहते हैं कि वो जल्द से जल्द नीतीश कुमार को उसके पद से हटाए, क्योंकि जो औरत की इज्जत नहीं कर सकता वो देश नहीं चला सकता है, वो अपना प्रदेश भी नहीं चला सकता है. इसलिए हम यहाँ से ये पैगाम देना चाहते हैं कि वह जल्द से जल्द अपनी कुर्सी के अपने पद से छोड़े और वहाँ पर सम्मान जो औरतों की इज्जत करता हो ऐसे इंसान को पद पर बैठाए, क्योंकि वो सिर्फ हमारे दिल में नहीं बल्कि पूरे हिंदुस्तान और संविधान के दिल के ऊपर जो है थप्पड़ मारा है. हम इस चीज को हरगिज़ बर्दाश्त नहीं कर सकते और हम ये आवाज उठाते हैं कि नीतीश कुमार अपनी कुर्सी छोड़े और हमारी आवाज भारत सरकार तक पहुंचे. हम आपके माध्यम से ये बात को पहुंचा रहे हैं, हमारे तमाम लोगों की आवाज को भारत सरकार तक पहुंचाकर नीतीश कुमार को जल्द से जल्द राजीनामा दिलाने के काम करें.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
अशाच पद्धतीने जर कधी
छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, हजरत टिपू सुलतानचा.
सर्वसामान्य नागरिकांनी जर कधी असं कृत्य केलं असतं तर काय झालं असतं?
हे जे नितीश कुमारने केलंय, त्यांनी एकदम घटिया, अति घटिया मुसलमानाची जे बहीण आहे आमची, त्याच्या नकाबला हात लावला त्यांनी, ते बहिणीच्या नकाबवर हात नाही लावलाय त्यांनी, सर्व मुसलमानांच्या बहिणींचा त्यांनी नकाबवर हात टाकलाय आणि मुसलमान कधी गप्प बसणार नाही. हे आज जोडो आंदोलन केलंय आम्ही सर्वांनी. वेळ पडली तर त्याच्या अंगावर जाऊन त्याच्यावर जोडे मारू आपण.
तर आपण पाहतात सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनल. सतर्क महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वचं स्वागत आहे. बिहारमधील मुख्यमंत्र्यांनी जे डॉक्टर महिलाचा नियुक्तीपत्र देताना जो हिजाब ओढला, त्या संदर्भात आपण या ठिकाणी आंदोलनामध्ये सामील झाला, त्या संदर्भात आपण काय माहिती देणार व आपली पुढची भूमिका काय असेल?
हे आम्ही बघितलेले आहे का बिहारचे जे मुख्यमंत्री आहे नितीश कुमार, जे महिलांचा सन्मान नाही केलेले आहे त्यांनी जे डॉक्टरला ते सन्मान देताना त्याचा हिजाब खाली घेतला, हे अक्षरशः आम्ही निषेध करतोय ते सगळे समाजाचे लोक. आणि आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निषेध करायलाच आलेले आहे. आणि हे जे केलेलं आहे, ह्याच्या पूर्वी पण त्यांनी एक घटना अशीच केली होती. तर आम्ही आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमचे जे राष्ट्रपती आहे देशाचे, आम्ही त्यांना विनंती करते का ताबडतोब त्याला असे माणसाला ठेवायला नाही पाहिजे, ते पदवर त्यांना काढून टाकायला पाहिजे. आणि आम्ही आज कलेक्टर ऑफिसला आलेले सगळे कोंढव्यावासी आहे.
आपल्या आंदोलनाचा मेन उद्देश म्हणजे की मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी राजीनामा द्यावा.
राजीनामा त्याला द्यायलाच पाहिजे राजीनामा, कारण असं मुख्यमंत्री आम्हाला देशात नाही पाहिजे, म्हणून ते राजीनामा द्यायला पाहिजे.
द्यायलाच पाहिजे,
आणि आम्ही त्यांच्या कोंढव्यावासीतर्फे पुणेकरापासे आमच्या समाजातर्फे आम्ही त्याचा निषेध करतोय.
हा महिला के आगे तुम बात कर रहे क्या?
सर्वसामान्य माणसांनी जर कधी हे कृत्य केलं असतं तर त्यांना काय शिक्षा मिळाली असती? आणि हे मुख्यमंत्र्यांनी जे कृत्य केले तर मुख्यमंत्र्यांना असे संवैधानिक पदावर ठेवलं पाहिजे का?
अजिबात ठेवायला नाही पाहिजे. त्यांना तातडीने त्यांना बडतर्फ करून त्यांचा राजीनामा घ्यायला पाहिजे, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, प्रत्येक राज्यामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये गुन्हा दाखल झाला पाहिजे. जो माणूस ज्याच्या राज्याची एका स्त्रीचा सन्मान करू शकत नाही, त्याचा हिजाबवर हात टाकतो, एवढ्या अशा घाणेरड्या माणसांचा राजीनामा, त्याला कुठं पण राहायचा अधिकार नाही आहे, त्याच्यावर ताबडतोब गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आज
अजून एक त्या भागातील बिहारमधील एका मंत्र्याने असं वक्तव्य केलं की त्या महिलेचा फक्त हिजाबच वडलाय, इतर कुठे काय ठिकाणी हात नाही लावलाय.
तिला
तर त्या संदर्भात आपण काय सांगाल? एक महिला आहे आपण आणि महिलांचा असा देशामध्ये अपमान होतोय, त्या संदर्भात आपण काय माहिती देणार?
तो तिथं बसून बोलतो, त्यांनी इथं येऊन बोलायला पाहिजे. जिथं जास्त मुस्लिम लोक आहेत तिथं एक महिलाला तू सर्टिफिकेट देताना हिजाब ओढतो, तू प्राईम मिनिस्टर म्हणायच्या लायकीचा नाही. आणि जो म्हणतो ना की फक्त हिजाब ओढला बोट लावायला पाहिजे, त्याचं बोट नाही कापून त्याच्या हातात दिला असतं तर हाताचे तुकडे पण केले असते. पण ते तिथं बसून बोलतो, इथं येऊन बोल.
तर अशा मुख्यमंत्र्यांनी
हा.
कुठल्याही समाजाची महिलाच्या तोंडाला अंगाला हात लावायचा प्राईम मिनिस्टर एक साध्या कुठल्या साधारण माणसाचं पण काम नाही आहे.
सर भाई 2 मिनट में फोन करता हूँ आपको, ठीक है, 2 मिनट में करता हूँ, 2 मिनट में.
एवढं प्रतिष्ठित नागरिक, एवढं मुख्यमंत्री असून एखाद्या महिलेच्या तोंडापाशी एकाच्या त्याच्या अंगाला हात लावून त्याच्या हिजाबला हात लावून तो असा करतोय, तर ह्याचा अर्थ तो माणूस त्या पदावर राहण्याचा लायकीचा नाही. त्याला ताबडतोब बडतर्फ करून त्याच्यावर गुन्हा दाखल पाहिजे, त्याचा राजीनामा घ्यायला पाहिजे. कुठल्याही समाजाची महिला असो, त्याचा मान सन्मान राखणं हे प्रत्येक भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे.
जिल्हाधिकाऱ्यांना आपण निवेदन दिलंय का?
एक मिनिट. या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलं आहे, CP ऑफिसला निवेदन दिलं आहे.
जिल्हाधिकारी
त्याच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा आणि त्याच्यावरती पुणे शहरात गुन्हा दाखल करून त्याला अटक करावी आणि त्याचा राजीनामा मी या ठिकाणी पंतप्रधानांकडे मागितलेला आहे. अशा व्यक्तीला संविधानच्या पत्तावर राहण्याचा अधिकार नाही आहे, जो महिलांची समाजात इज्जत करू शकत नाही आणि त्यांनी त्यांच्या सत्तेचा गैरवापर चालू आहे.
Hello hello बोलो मतलब ठीक है,
येणाऱ्या काळात जय भीम जय मीम हेच त्यांना त्यांची जागा दाखवून देणार आहे.
कहाँ से बैठी, क्या क्या हो गया था, खतरा निकला क्या?
इन्कलाब इन्कलाब.
जिंदाबाद, जिंदाबाद.
हाँ
बिहारच्या मुख्यमंत्र्यांनी जे कृत्य केलेलं आहे, आपण यांचं सगळं प्रश्न विचारले, त्यांनी त्यांचं उत्तर दिलेलं आहे.
निकला क्या? फिर पूरी क्लियर हो गई, बैठ गई पूरी. इस्माइल भाई को फोन करो आज से, और अभी साफ सफाई करके लेने का वो गली इस्माइल भाई की पूरी मट्टी बिट्टी सब.
यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की बिहारच्या मुख्यमंत्री यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. सतर्क महाराष्ट्र न्यूज, पुणे.
नमस्कार, आपण पाहतात Satark Maharashtra news channel. Satark Maharashtra news चॅनलमध्ये ॲडव्होकेट तौसिफ शेख आहेत. तौसिफ भाई,
हो.
बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी जे महिलाचा हिजाब ओढून जो तिचा अपमान केलाय त्या संदर्भात आपण काय माहिती देणार?
हे बघा, या आपल्या भारत देशामध्ये कुठल्या सर्वसामान्य माणसाने नाही तर एका राज्याच्या मुख्यमंत्र्याने, ज्यांनी आपल्या देशाच्या संविधानाची शपथ घेतली आहे, त्या संविधानाची पायमल्ली त्यांनी आपल्या भगिनीचा, जे की एक डॉक्टर महिला आहे, तिच्या थेट आबरूवर हल्ला केला आहे, तिच्या इज्जतीवर हात घातला आहे. या विरोधामध्ये हा कुठला राजकीय लढाई नाही, ही कुठली धर्माची लढाई नाही, हे कुठली सत्तेची लढाई नाही, हे एका स्त्रीच्या सन्मानासाठी आम्ही आज सकल हिंदू मुस्लिम समाजाच्या वतीने आज या ठिकाणी कलेक्टर ऑफिसच्या बाहेर जोडो मारो आंदोलन, आमचे स्वातीताई गायकवाड आहेत, शबाना आपा आहेत, मुमताज आपा आहेत, या महिलांच्या नेतृत्वाखाली हे सकल हिंदू मुस्लिम समाजाच्या वतीने जोडे मारो आंदोलन करून आम्ही या माध्यमाद्वारे थेट इशारा देऊ इच्छितो की आमची मागणी माफी बिफी तर काय नाही, आमची कायद्याचं राज्य आहे, हे संविधानाचं राज्य आहे. आमची या माध्यमाद्वारे राष्ट्रपतींना मी लेखी पत्र दिलं आहे की असल्या हे जे मनुस्मृतीचे लादणारे जे लोक आहेत, हे नितीश कुमार, ह्याच्यावरती नॅशनल कमिशन ऑफ वुमन यांनी सुमोटो दखल घेऊन ह्याच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करून ह्याची मुख्यमंत्री पदावरून हकालपट्टी करून ह्याला जेरबंद करण्यात यावं, अन्यथा आमचा हा लढा सुरूच राहील. जोपर्यंत त्याला अटक होत नाही तोपर्यंत कायदेशीर लढाई आम्ही लढतच राहू आणि गरज पडली तर रस्त्यावर सुद्धा उतरू. कारण ह्या घटनेनंतर, हा नुकताच घडलेली घटना आहे, 15 तारखेनंतर त्यांच्याच मंत्रिमंडळातील एक सदस्य मंत्री असं म्हणतो की क्या हो गया, सिर्फ हिजाब को तो हाथ लगाया, कोई दूसरी जगह हाथ नहीं लगाया. मी या माध्यमाद्वारे सांगू इच्छितो, अरे इतकी मस्ती कोण सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेला नाही. हात आम्ही थेट इशारा देतो, दम समजायचं तर समजा, दुसरीकडे कुठं हात लावायची जर सोच जरी असेल ना तर हात लावून दाखव, वो हात काटने का काम हम इस माध्यम से करेंगे.
अशाच प्रकारचं सर्वसामान्य माणसाने जर कधी हे कृत्य केलं असतं तर काय झालं असतं?
हो, हे आमची यासाठीच तर आमचं ऑब्जेक्शन आहे की जर हेच कृत्य कुठल्या जर अल्पसंख्याक समाजाच्या माणसाने शेख सय्यद खान यांनी केलं असतं, आतापर्यंत त्याला दहशतवादी म्हणून नाही त्या ठिकाणी त्याला घेऊन गेले असते, त्याची धिंड काढली असती.
आणि फक्त मुख्यमंत्री आहे म्हणून त्याला काही कायद्यामध्ये एक्झाम्शन आहे का? आम्ही हे खपवून घेणार नाही. CM असो किंवा PM असो, त्याच्यावरती गुन्हा केल्याशिवाय, दाखल केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
ताई, आपण एक महिला आहेत आणि नितीश कुमार बिहारचे मुख्यमंत्री आहात, त्यांनी ज्या महिलाचा अपमान केला त्याबद्दल आपण काय माहिती देणार व आपण आपले पुढची पावलं काय असणार?
आता ठरल्याप्रमाणे त्यांनी जे केलेलं आहे कृत्य, त्या कृत्य लाजण्यासारखं आहे. कारण की एखाद्या महिलेची आबरू आहे ना, तिचा इजाब आणि तिचा पदर असतो, त्याच्यावर त्यांनी घाव घातलेला आहे. येत्या काळामध्ये आम्ही आत्ता जाऊन कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरला भेटणार आहोत. पुढची जी दिशा आहे आम्ही कायदेशीर बाबी मांडणार आहोत आणि कायदेशीर पद्धतीने गुन्हे वगैरे दाखल करण्याचे आता तौसिफ भाईंनी तर सांगितलेलंच आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये असो, देशामध्ये असो, अशा कुठल्याही महिलांवर जर असा अन्याय अत्याचार होत असेल, तिच्या इज्जतीपर्यंत येत असेल, तर आम्ही काही स्वस्थ बसणार नाही. आम्ही ईट का जवाब पत्थर से देने के लिए त्यासाठी आम्ही तयार आहोत.
मुस्लिम समाज आणि दलित समाजावर वारंवार या प्रकारे अशा घटना घडत आहेत, त्याच्यावरती आपण काय सांगणार?
ते कुठेतरी बंद झालं पाहिजे, कारण की मुस्लिम आणि दलितांनी एकत्रित आलं पाहिजे, त्यानंतरच काहीतरी परिवर्तन घडेल, इतकंच मला सांगू इच्छिते मी.
मुर्दाबाद मुर्दाबाद, नितीश कुमार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, नितीश कुमार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, नितीश कुमार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, नितीश कुमार मुर्दाबाद. नीतीश कुमारचा करायचं काय? खाली डोकावर पाय. नीतीश कुमारचा करायचं काय? खाली डोकावर पाय.
नीतीश कुमारचा करायचं काय? नीतीश कुमारचं करायचं काय? नीतीश कुमारचं करायचं काय? मुर्दाबाद मुर्दाबाद, हजरत टिपू सुलतानचा, हजरत टिपू सुलतानचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा,
सामने से.
साठेंचा हजरत टिपू सुलतानचा, भारतीय संविधानाचा, महिलाओं के सम्मान में
हम उतरे मैदान में,
महिलाओं के सम्मान में
हम उतरे मैदान में,
महिलाओं के सम्मान में
हम उतरे मैदान में.
नीतीश कुमारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नीतीश कुमारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
नितीश कुमारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, हजरत टिपू सुलतानचा, भारतीय संविधानाचा, महिलाओं के सम्मान में
हम उतरे मैदान में,
महिलाओं के सम्मान में
हम उतरे मैदान में,
महिलाओं के सम्मान में
हम उतरे मैदान में. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा, हजरत टिपू सुलतानचा, संविधानाचा, ए नितीशचा करायचा काय? ए नितीशचा करायचा काय? नितीशचा करायचा काय? सन्मान.